तुतारीकडे जाणार अशा काही अफवा आहेत, काही माध्यमांनी बातम्या देखील लावल्या, काय प्रतिक्रिया आहे?
सर्वप्रथम तर मी आज एकतर मी वाढदिवस असा कधी साजरा करत नाही, परंतु तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलं की भाऊ तुम्ही वाढदिवस आम्ही करणार आहे, त्यामुळे तुम्ही कुठं जायचं ना, तुम्ही इथं थांबायचं. आणि म्हणून सकाळी 7 वाजल्यापासून आपण बघता ही गर्दी सगळी, लोकांचं प्रेम आहे, लोकांचा आशीर्वाद आहे. मी जी 24 तास, NDTV Marathi या सगळ्या वृत्तवाहिनींना मी धन्यवाद देतो. त्यांच्याही शुभेच्छा, तुमच्याही शुभेच्छा कायम माझ्या पाठीशी आहेत. आणि हा एक आज कौटुंबिक सोहळा आहे, वाढदिवसाचा कार्यक्रम आहे. लोक येत आहेत, भेटतायत, शुभेच्छा देत आहेत, सदिच्छा देत आहेत, आशीर्वाद देत आहेत. आणि कायमच ही माणसं पिढ्यानपिढ्या आमच्याबरोबर आहेत, आम्ही पिढ्यानपिढ्या त्यांच्याबरोबर आहे. आणि हा एक कुटुंबातला मेळावा आहे. त्यामुळे मला असं वाटतं की कुणी काय म्हणतं त्याच्यात काय आज बोलण्याचं काही कारण नाही, परंतु आज लोकांचं प्रेम आणि लोकांचा आशीर्वाद ही आमची सगळ्यात मोठी शिदोरी आहे.
तुमच्याशी काही संपर्क झालाय का पवार गटाचा?
माझ्याशी कोणाचाही संपर्क झालेला नाही. आणि एक गोष्ट मी क्लिअर करतो, अद्यापर्यंत न महायुतीचं जागा वाटप झालं नाही, न महाविकास आघाडीचं जागा वाटप झालं नाही. ठीक आहे, आमचे नेते त्याबद्दल या संदर्भातला निर्णय घेतील, परंतु आज अशा प्रकारचं कोणी आमच्याशी संपर्क साधलेला नाही. या उलट सगळ्यांचे फोन येतात, ते शुभेच्छा देण्याकरता फोन येतात, साहजिकच आहे. माझे सगळ्याच पक्षाशी संबंध आहेत, सगळ्याच पक्षाच्या प्रमुखांशी पण माझे व्यक्तिगत संबंध आहेत. आणि वाढदिवस म्हणल्यानंतर सगळे शुभेच्छा देतात, त्यामुळे त्याचा वेगळा अर्थ कुणी काढू नये.